15 मिनिटं रेल्वे स्थानकावर थांबले, प्रवाशांच्या तिकिटावर ऑटोग्राफ. राज ठाकरेंचा दादर टू चर्चगेट लोकलने प्रवास. मुंबईत आज 1 नोव्हेंबर विरोधी पक्षाने एकत्र सत्याचा मोर्चा काढला. या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष rajthackeray हे तीनही नेते या मोर्चाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर येणार आहेत. दरम्यान या मोर्चासाठी मनसे प्रमुख rajthackeray लोकलने चर्चगेटसाठी रवाना झाले आहेत. आधीच घोषित केल्याप्रमाणे अनेक वर्षानंतर राज ठाकरेंनी लोकलने प्रवास केलेला आहे. rajthackeray यांनी दादर ते चर्चगेट असा प्रवास पश्चिम रेल्वेच्या लोकलने केला आणि यावेळी त्यांच्यासोबत मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर हे उपस्थित होते. दरम्यान या प्रवासावेळी राज ठाकरेंना विंडो सीटवर बसून प्रवासाचा आनंद घेतलाय. तर प्रवासापूर्वी जवळजवळ 15 मिनिटे rajthackeray हे दादर रेल्वे स्थानकावर लोकलची वाट पाहत उभे होते. त्यावेळी त्यांनी काही प्रवाशांना ऑटोग्राफ देखील दिला आहे. यावेळी त्यांना भेटण्यासाठी प्रवाशांची मोठी गर्दी झाली. तर एका प्रवाशाला rajthackeray यांनी रेल्वे तिकिटावर ऑटोग्राफ दिला आहे. तर हा ऑटोग्राफ फ्रेम करून ठेवणार अशी प्रतिक्रिया या प्रवाशाने दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.